नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, मी एक संख्या मालिका घेतोय बघा. इथं एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक चारचा घन बरोबर किती? क्रमाने येणाऱ्या फक्त मी या ठिकाणी चार संख्या घेतल्या ज्यांचा घन करायचा आहे. घन करून पुन्हा त्यांची बेरीज पण करायची आहे. त्याचं किती उत्तर येईल? तर मी जर समजा मी अशा पद्धतीने तुम्हाला हे मांडून दाखवलं आणि जर अशा पद्धतीने त्याचं उत्तर काढलं, बे एके बे, बे दुने चार, पाच दुने दहा होता, दहाचा वर्ग शंभर, झालं बघा माझं उत्तर. तर मित्रांनो, अशा टाईपच्या संख्या मालिका दिल्यानंतर त्याचं उत्तर एका सेकंदात कसं शोधायचं ते आजच्या व्हिडिओत आपण समजावून घेणार आहोत. आणि म्हणून मित्रांनो, आजचा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, अजिबात वेळ वाया घालवणार नाही. Let get started. तर चला मित्रांनो, घातांकित संख्या जर क्रमाने असल्या म्हणजे एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग, या घातांक असलेल्या संख्या आहेत, दोनचा घातांक आहे, सर्वांचा घातांक समान आहे. अशा प्रकारची संख्या मालिका असली आणि त्या संख्या मालिकेची बेरीज विचारलेली असली, म्हणजे समोर जे उदाहरण दिसतंय त्या टाईपचं जर उदाहरण असलं, त्याचं उत्तर किती येईल हे जर विचारलेलं असलं तर अशा उदाहरणामध्ये आपला वर्ग काढत बसून नंतर बेरीज करायची गरज नाही मित्रांनो. त्याचं कारण तुम्हाला मी एक छोटीशी ट्रिक ह्या ठिकाणी सांगणार आहे. या ट्रिकचा उपयोग करून तुम्ही ह्या टाईपची उदाहरणं सेकंदात सोडवू शकता. तर पहिल्यांदा आपण ट्रिक कशी वापरायची, कशी काम करते ते समजावून घेऊ. जेव्हा मित्रांनो अशी संख्या मालिका असते त्यावेळेस काय करा, जी शेवटची संख्या असते ती लिहून घ्या. पुन्हा एकदा सांगतो, शेवटची संख्या लिहून घ्या. या संख्येमध्ये एक मिळून दुसरी संख्या तयार करा, ती त्याच्या पुढे लिहा. बघा, शेवटची संख्या चार होती, लिहून घेतली. चार मध्ये एक मिळवला, पाच तयार झाला, तो पुढे लिहून घेतला. आता या दोघांची बेरीज करून पुन्हा तिसरी संख्या तयार करा. चार आणि पाच नऊ होतात, ते इथं लिहून घेतले. कशा पद्धतीने मांडणी केली लक्षात घ्या. शेवटची संख्या लिहिली, तिच्यामध्ये एक मिळवून पुढची संख्या लिहून घेतली आणि ज्या दोन संख्या समोर आल्या त्या दोघांची बेरीज करून तिसरी संख्या तयार केली. यांचा गुणाकार करा आणि याला भागिले सहा करा. या पद्धतीने तुम्ही ट्रिक जर वापरली तर या संख्या मालिकेचं उत्तर तुम्हाला मिळतं. तर या ठिकाणी मित्रांनो आपण तीनने भाग देऊ शकतो. तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ. इथं दोन आणि चाराला जातो, बे एके बे, बे दुने चार. आता काय उरलंय बघा, छेदस्थानी एक राहिला, त्याला काही अर्थ नाही. अंशस्थानी काय उरलं, दोन गुणिले पाच गुणिले तीन, पाच दुने दहा, दहा त्रिक तीस.
हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. तुमच्या लक्षात नसल आले मित्रांनो तर पुन्हा एकदा या टाईपची संख्या मालिका मी घेतोय आणि त्या संख्या मालिकेचं उत्तर कसं शोधायचं ट्रिकने ते समजावून देतो. एकदा ट्रिक कशी काम करते तर तुमच्या लक्षात आली रे आली की मग मात्र तुम्हाला या टाईपची उदाहरणं सोडवायला काही अडचण राहणार नाही. पुन्हा एक उदाहरण घेतो तुम्हाला समजावून देण्यासाठी. उदाहरणार्थ मित्रांनो एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा तीनचा वर्ग अशा पद्धतीने ही संख्या मालिका शेवटपर्यंत गेली. वीसचा वर्ग बरोबर किती? येतंय लक्षात उदाहरण कसं कशा पद्धतीने विचारलेलं आहे? तर एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, पाचचा वर्ग असं वीस पर्यंत सर्व वर्ग संख्यांची बेरीज किती असा हा प्रश्न आहे. वर्ग करत बसायचं नाही आणि ते शक्य नाही, खूप वेळ लागेल त्याला. तुमच्या वर्ग तोंडी पाठही असले तरी एक पासून वीस पर्यंत सर्व संख्यांची बेरीज करत बसावं लागेल, तेवढा वेळ नाही मित्रांनो आपल्याकडं. काय करायचं, शेवटची संख्या घ्या वीस, तिच्यामध्ये एक मिळवा, नवीन कोणती तयार होईल एकवीस, वीस मध्ये एक मिळवला एकवीस मिळाला. आता ह्या दोघांची बेरीज करा, वीस आणि एकवीस एक्केचाळीस होतात, तेही लिहून घ्या. तीन संख्या मिळाल्या, यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह टाकून द्या आणि छेदस्थानी सहा लिहा. याचं उत्तर सोडवलं की तुम्हाला ह्या सर्व संख्यांची बेरीज मिळेल. आहे की नाही मित्रांनो जबरदस्त ट्रिक. बघा सहाने आपण कुणाला भाग देऊ शकतो तर सहाने भाग जाणार नाही, तीनने देऊ शकतो. बघा तीन दुने सहा, तीन साते एकवीस, बरोबर. दोनने वीसला देऊ, बे एके बे, बे दहा वीस. आता काय करायचंय, दहा साते सत्तर होतात, सत्तर गुणिले एक्केचाळीस, सत्तर गुणिले एक्केचाळीस, तर हा शून्य देऊन घेऊ, सात एके सात, सात चौक अठ्ठावीस. तुम्हाला उत्तर मिळालं बघा दोन हजार आठशे सत्तर. या सर्व संख्या मालिकेचं जे उत्तर असणार आहे, बेरीज असणार आहे, ती आहे दोन हजार आठशे सत्तर. एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला ट्रिक लक्षात आली असणार आहे, तर ह्याच ट्रिकचा उपयोग करून आपण वेगवेगळी उदाहरणं कशी सोडवू शकतो ते समजावून घेऊ. एक वेगळ्या टाईपचं उदाहरण घेणार आहे मी आणि ह्याच ट्रिकचा उपयोग करून ते कसं सोडवायचं ते समजावून देतो. परंतु मित्रांनो हे इथं लक्षात ठेवा, ही जी ट्रिक वापरणार आहे ही ट्रिक याच्यासाठी एकच अट आहे, ती म्हणजे काय, एक पासून ती संख्या मालिका सुरू झालेली पाहिजे आणि प्रत्येक संख्येचा वर्गच असला पाहिजे. जर घातांक दोन असेल तरच ही ट्रिक काम करेल. आलं लक्षात? घातांक दोन असला पाहिजे आणि संख्या मालिका एक पासून सुरू झालेली पाहिजे. एवढीच अट फक्त लक्षात ठेवा मित्रांनो, आणि या ट्रिकचा उपयोग करून या टाईपच्या बेर या टाईपच्या उदाहरणांची बेरीज करा. तर आता थोडंसं ह्याच टाईपचं उदाहरण मी वेगळं घेणार आहे, ते समजावून घेऊ. समजा मित्रांनो पाचचा वर्ग अधिक सहाचा वर्ग अधिक सातचा वर्ग असं दहाच्या वर्गापर्यंत बेरीज विचारली.
तर आता हे उत्तर कसं शोधायचं? बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की आपण जी ट्रिक वापरतोय ती ट्रिक कधी काम करते, एक पासून संख्या मालिका सुरू असली तर आणि घातांक दोन असेल तर. इथं घातांक दोन आहे, संख्या मालिका आहे, पण सुरुवात झाली पाच पासून. मग एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग याची जी बेरीज असणार आहे याच्या अगोदरची ती आपल्याला काढून टाकावी लागेल, बरोबर? म्हणजे आपण एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग असं दहाच्या वर्गापर्यंत पहिल्यांदा उत्तर काढून घेऊ, बरोबर? आणि त्यातून याचं जे उत्तर येईल ते काढून टाकू, जे उरेल ते पाच पासून दहा पर्यंतच्या वर्गसंख्यांची बेरीज असणार आहे. मग बघा पहिल्यांदा याची बेरीज किती येईल, तर तुम्हाला मी सांगितलंय शेवटची संख्या घ्या चार, त्यामध्ये एक मिळवा पाच, दोघांची बेरीज करा नऊ, गुणाकारात मांडणी करा आणि छेदस्थानी सहा करा, बरोबर? आता बघा बे दुने चार, बे त्रिक सहा, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस, याचं उत्तर तीस आलं. आणि याचं किती येईल, तर शेवटची संख्या दहा आहे, त्यामध्ये एक मिळवा अकरा होतील आणि ह्या दोघांची बेरीज करा एकवीस होतील. येतंय लक्षात मित्रांनो? आणि त्याला भागिले सहा. बघा तीन दुने सहा, तीना साते एकवीस. आता बे एके बे, बे पंचे दहा, छेदस्थानी एक राहिला त्याला काही अर्थ नाही. अकरा पाचे पंचावन्न, पंचावन्न गुणिले सात, बघा अकरा गुणिले पाच पंचावन्न, पंचावन्न गुणिले सात, पंचावन्न गुणिले सात, साता पाचा पस्तीस, हातच्या आले तीन, साता पाचा पस्तीस आणि तीन अडतीस. हे एक पासून दहा पर्यंतच्या वर्गसंख्यांची बेरीज झाली तीनशे पंच्याऐंशी. त्यातून त्यामध्ये आपल्याला पाच पासून पुढच्या पाहिजे तर एक पासून चार पर्यंतच्या ज्या ज्याची जेवढी बेरीज आली ती आपण त्यातून काढून टाकू. बघा वजा तीस करू म्हणजे तीन पाच पाच, याचं उत्तर जे असणार आहे मित्रांनो ते असणार आहे तीनशे पंचावन्न. तर आलं लक्षात मित्रांनो, ट्रिक तीच आहे, फक्त उदाहरण देताना मात्र थोडंसं वेगळं आलं. तर बिलकुल गडबड होऊ द्यायची नाही मित्रांनो, त्याच टाईपचं उदाहरण आहे, फक्त उदाहरण सोडवताना काय काय काळजी घ्यायची ते या ठिकाणी मी तुम्हाला समजावून दिलं. या टाईपच्या उदाहरणांचा सराव करा मित्रांनो, तुमचा जितका जास्त सराव होईल तितकं तुमच्या गणित अंगवळणी पडेल. आणि मित्रांनो तुम्हाला ही जर ट्रिक आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता आपण समजावून घेणार आहोत याच प्रकारची संख्या मालिका, परंतु घातांक तीन असेल तर. ही जी ट्रिक होती ही ट्रिक घातांक दोन असणाऱ्या संख्या मालिकेसाठी होती. घातांक तीन असेल तर कोणती ट्रिक वापरायची तेही समजावून घेऊ. मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला मी हे उदाहरण घेतलं होतं बघा, एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक चारचा घन बरोबर किती. आता हे छोटंसं उदाहरण पहिल्यांदा समजावून घेऊ आणि मग मोठी संख्या मालिकेचं सुद्धा उत्तर आपल्या ट्रिकनी कसं काढायचं ते समजावून घेऊ. तर आता यासाठी कोणती ट्रिक वापरायची, तर मित्रांनो यासाठी पुन्हा एकदा एक ट्रिक आहे, ती म्हणजे शेवटची संख्या घ्या, त्यामध्ये एक मिळवा, आलं लक्षात, त्याचा गुणाकार करा, भागिले दोन करा आणि याचा वर्ग करा, बस. पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला जी संख्या मालिका दिली ही ट्रिक कधी काम करेल ते समजावून घ्या मित्रांनो. पहिल्यांदा संख्या मालिका एक पासून सुरू झालेली पाहिजे आणि त्या सर्व संख्यांचा घन असला पाहिजे, सर्व संख्या क्रमाने असल्या पाहिजे, घन असला पाहिजे. तर काय करायचं, त्यांची जर बेरीज विचारली असेल तर शेवटची संख्या घ्या, तिला गुण त्यामध्ये एक मिळवा, दुसरी संख्या तयार करा, त्या दोन्हींचा गुणाकार करा, भागिले दोन करा आणि जे उत्तर येईल त्याचा वर्ग करा. बघा आता हे सोडवू आपण, बे एके बे, बे दुने चार. आता बघा छेदस्थानी एक राहिला त्याला काही अर्थ नाही, अंशस्थानी काय राहिलं बघा, पाच गुणिले दोन, पाच दुने दहा, दहाचा वर्ग बरोबर म्हणजेच शंभर. याचं उत्तर असणार आहे मित्रांनो शंभर. आलं लक्षात मित्रांनो, या प्रकारची बेरीज करताना ट्रिकचा उपयोग कसा करायचा. पुन्हा एक उदाहरण घेतो, थोडी मोठी संख्या मालिका घेतो आणि पुन्हा ट्रिकचा उपयोग कसा करायचा ते समजावून देतो. उदाहरणार्थ मित्रांनो एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अशा पद्धतीने ही संख्या मालिका अधिक वीसचा घन बरोबर किती असं विचारलं. आता मित्रांनो एवढ्या मोठ्या संख्या मालिकेची घन करून बेरीज करण्या इतका आपल्याकडे वेळ नसतो. काय करायचं मित्रांनो, ट्रिक, शेवटची संख्या घ्या, त्यामध्ये एक मिळवा, एकवीस होतील. शेवटची संख्या घेतली, त्या संख्येमध्ये एक मिळवला, पुन्हा नवीन संख्या तयार केली एकवीस, याचा गुणाकार करा, भागिले दोन करा आणि याचा वर्ग करा. झाली तुमची ट्रिक तयार मित्रांनो. बे के बे, बे दहा वीस, आलं लक्षात. आता दहा गुणिले एकवीस दोनशे दहा होतील, याचा वर्ग, एकवीसचा वर्ग किती माहिती मित्रांनो तुम्हाला, तर एकवीसचा वर्ग आहे मित्रांनो चारशे एक्केचाळीस. वर्ग करताना जेव्हा एकक स्थानी शून्य येतो, जेवढे शून्य येतात ना उजव्या बाजूला त्याच्या दुप्पट करून वर्गामध्ये टाकायचे असतात, तर हे दोन का टाकून द्या अशा पद्धतीने. तर या ठिकाणी उत्तर मिळालं मित्रांनो चौवेचाळीस हजार शंभर. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ट्रिकचा उपयोग करून या टाईपची संख्या मालिकेचं उत्तर झटकन काढू शकता. संख्या मालिका मात्र एक पासून सुरू झालेली पाहिजे आणि सगळ्यांची बेरीज आणि त्याचा त्या सगळ्या संख्यांचा घातांक तीन असला पाहिजे, बरोबर. याच टाईपचं उदाहरण आहे मित्रांनो, परंतु उदाहरण देताना या ठिकाणी उदाहरण असं आधीमध्ये दिलं, समजा तीनचा घन अधिक चारचा घन अधिक पाचचा घन असं उदाहरण दिलं, अशा पद्धतीने वीस पर्यंत. आता काय करायचं, तर पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला वीस पर्यंत स-, सर्व संख्यांचा घनांची बेरीज तर कळली, बरोबर. इथं एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन, या ठिकाणी तीन पासून पुढे आहे म्हणजे आपल्याला एकचा घन आणि दोनचा घन याची जी बेरीज येईल ती ह्या एक पासून वीस पर्यंतच्या घनाच्या बेरजेतून काढून टाकावी लागेल. आलं लक्षात मित्रांनो? तर इथं पाच पासून पुढे दिलं तर चार पर्यंतची बेरीज पुन्हा ह्याच ट्रिकने करून घ्या आणि ती एकूण याच्यातून वजा करून टाका. अशा पद्धतीने तुम्ही याचं उत्तर सोडवू शकता. बघा इथं दोनचा घन आठ एन, एकचा घन एक, तर नऊ, याचा अर्थ याच्यातून नऊ वजा करावं लागतील. उत्तर येईल मित्रांनो शंभर मधून नऊ वजा केले तर एक्क्याण्णव उत्तर येईल, चौवेचाळीस हजार एक्क्याण्णव, बरोबर. तर अशा पद्धतीने तीन पासून तर वीस पर्यंत या संख्या मालिकेचं उत्तर आपण इथं झटकन या पद्धतीने काढू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो या टाईपच्या उदाहरणांचं उत्तर तुम्ही झटकन सोडवू शकता. मी या ठिकाणी मित्रांनो दोन टाईपची उदाहरणं तुम्हाला समजावून दिली. दोन्ही उदाहरणासाठी वेगवेगळ्या दोन ट्रिक आहेत त्याही समजावून दिल्या. त्या ट्रिकचा व्यवस्थितपणे सराव करा मित्रांनो. तुम्ही जितका जास्त सराव कराल तितका जास्त त्या ट्रिक तुमच्या अंगवळणी पडतील, तुमच्या लक्षात राहतील आणि ऐनवेळी तुम्हाला परीक्षेत अशा पद्धतीची उदाहरणं जर आली तर तुम्ही त्या ट्रिकचा उपयोग करून झटकन तुमचं उत्तर काढू शकता. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या गणितासंबंधीच्या का जर काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमच्या प्रश्नांची मी जरूर उत्तर देईन. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलवरील अजून जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओंची गरज जर तुमच्या मित्राला असेल तर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.